सत्य अन्याय विरुद्ध जागरूक आपण पाहताय महाधूत न्यूज महाडेमाडे सेथून 88.92 कोटी केटामाइन अमली पदार्थ जप्त महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस व अमली पदार्थ नियंत्रण विभाग एनसीबी यांच्या संयुक्त कारवाईतून सुमारे पूर्णांक ब्याण्णव कोटी किमतीचा केटामाइन अमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका बंद प्रांगणात सुरू बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कार्यवाही करण्यात आली या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाईन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाइन असा एकूण साठा जप्त करण्यात आला आहे या युनिटचा वापर कायदेशीर उत्पन्नाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचे प्राथमिक तपासातून उघड झाले आहे या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट सामील असल्याचा संशय असून सध्या काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे ब्या पंच्याऐंशी एनडी पी एस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे तपास सुरू असून संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जात आहे ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलीस विभागातर्फे सांगण्यात आले आहे